Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
रामकृष्णनगर येथील रखडलेली सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण होतील, आमदार मनोजदादा घोरपडे. सातारा तालुक्यातील रामकृष्ण नगर या ठिकाणी रस्त्याचे भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी रामकृष्ण नगर येथील रखडलेली सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण होतील, असं अभिवचन कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांनी केले. यावेळी श्री शहाजी काळभोर सरपंच, शिवाजी काळभोर संचालक अजिंक्य तारा कारखाना, अमोल माळी उपसरपंच, गणेश जाधव जिल्हाध्यक्ष पंचायत राज, भानुदास काळभोर तंटामुक्ती अध्यक्ष, अमर काझी चेअरमन, सत्यवान काळभोर, संजय काळभोर, आनंदराव काळभोर, दिलीप काळभोर, यशवंत काळभोर, तानाजी काळभोर, रवींद्र काळभोर, आप्पासो माने, बाळू फडतरे, अर्जुन काळभोर, पापा मोकाशी, इसाक मोकाशी, विश्वास सागरे, ग्रामसेवक रुपालीताई मोहिते, जनाताई काळभोर, कौशल्या जाधव, शोभा काळभोर, सुजाता मोळे, कल्याणी पोद्दार, जयश्री काळभोर, आनंदराव काटे, युवराज काळभोर तसेच भारतीय जनता पार्टीतील सर्व पदाधिकारी, रामकृष्ण नगरीतील सर्व ग्रामस्थ, महिला, तरुण वर्ग, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.